नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते निळू फुले यांच्या कन्या गार्गी फुले यांच्याबद्दल माहिती जाणून घेत आहोत. उत्तम अभिनय कौशल्य आणि अभ्यासू अभिनेत्री म्हणजे गार्गी phule thatte. Gargi Phule नाटक आणि चित्रपट क्षेत्रात कार्यरत असून 1998 पासून त्यांनी अभिनय क्षेत्रात आपला ठसा उमटवला आहे. प्रायोगिक नाट्य चळवळीत त्या चांगल्या सक्रिय आहेत. भारतीय नाट्यक्षेत्रात मोठं नाव असलेल्या सत्यदेव दुबे यांच्याकडे त्यांनी काही काळ काम केलं आहे. गार्गीचा जन्म 18 ऑक्टोबर 1976 रोजी झाला आहे. गार्गी फुले या ज्येष्ठ अभिनेते निळू फुले यांच्या कन्या. वडिलांच्या नावाचा प्रभाव न वापरता तिने जिद्दीने नाटक सिनेमात स्वतःचं स्थान निर्माण केलं. गार्गीने पुण्यातील अभिनय विद्यालयातून शिक्षण घेतलं असून मुंबई युनिव्हर्सिटी इथून MAची पदवी प्राप्त केली. 1998मध्ये गार्गीने पहिलं नाटक केलं, ते एलकुंचवारांचं सोनाटा, आणि यातूनच तिने नाट्यक्षेत्रात पाऊल ठेवलं. झी मराठीवरील मालिका तुला पाहते यामध्ये तिने ईशाच्या आईची भूमिका साकारली होती. याआधी देखील तिने झी युवा वाहिनीवरच्या कट्टी बट्टी या मालिकेत काम केलं होतं. राजा राणीची ग जोडी, तुला पाहते रे, सुंदरा मनामध्ये भरली अशा कितीतरी गाजलेल्या मालिकांमध्ये गार्गी यांनी काम केलं आहे. विशेष म्हणजे निळू फुले यांची लेक आपल्या सहसुंदर अभिनयातून प्रेक्षकांना कायम आपलंसं करत असते. त्यामुळे तिच्या एंट्रीमुळे अनेक मालिका गाजतात. यामध्येच आता गार्गी एका मालिकेत झळकणार आहे. सिरियल जत्रा या इंस्टाग्राम पेजवर एका मालिकेचा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. सध्या छोट्या पडद्यावर शुभविवाह ही मालिका गाजत आहे. मधुरा देशपांडे आणि यशोमन आपटे यांची भूमिका असलेल्या या मालिकेत गार्गी थत्ते यांची एंट्री होणार आहे. शुभविवाह या मालिकेत गार्गी सावित्री मनोहर शिंदे ही भूमिका साकारणार असल्याचं म्हटलं जातं. दरम्यान आता या मालिकेत सावित्रीचा आणि भूमीचा काय संबंध, ती नेमकी कोण आहे हे मालिका पाहिल्यावर प्रेक्षकांना कळेल. बाबांनी मला आयुष्यभराची शिकवण दिली. ते म्हणायचे, तू कॅमेऱ्यासमोर उभी झालीस की तू स्वतःला अमिताभ बच्चन आहेस असं समज. तुझ्यासमोर कितीही प्रसिद्ध कलाकार असला तरी तुझा अभिनय दमदार असलाच पाहिजे, असे निळू फुले लेकीला नेहमी सांगत. त्यांची ही शिकवण आजही गार्गी यांच्या चांगलीच लक्षात आहे. निळू फुले यांच्या 11व्या स्मृतिदिनानिमित्त गार्गीने एक भावनिक पोस्ट शेअर केली. ती लिहिते, बाबा आज तुला जाऊन 11 वर्ष झाली. शरीरानं कुठेतरी लांब गेलासच, पण मनाने अजूनही माझ्याबरोबर आहेस आणि राहशील. सतत सांगत राहशील, नन्या बाकी कशीही राहा, कुठेही राहा, पण आपण समाजाचं देणं लागतो हे विसरू नकोस. डोंट वरी बाबा, तू दिलेली माणुसकीची शिकवण मी कधीही विसरणार नाही, असं तिने या पोस्टमध्ये लिहित बाबांना दिलेल्या शिकवणुकीचा आपल्याला कधीही विसर पडणार नसल्याचा शब्द दिलेला आहे. एक कलाकार म्हणून निळू फुले यांनी प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेतला होताच, पण व्यक्ती म्हणून त्यांनी आपल्या आचरणातून कायम इतरांच्या पुढे आदर्श ठेवला. त्यांची ही शिकवण शक्य त्या परीनं पुढं सुरू ठेवण्याचा प्रयत्न त्यांची मुलगी गार्गी हा वारसा पुढं चालवत आहे. अभिनयाचा वाहता झरा म्हणजे निळू फुले. भारदस्त आवाजामुळे अनेकांच्या मनात भीती निर्माण करणाऱ्या या अभिनेत्याने मराठी सृष्टीला वेगळ्याच उंचीवर नेलं. अगदी बॉलिवूडमध्ये त्यांनी आपल्या अभिनयाचा डंका वाजवला.
निळू फुलेंची लेक गार्गी फुले ही देखील अभिनेत्री आहे. आता गार्गीचा नवरा म्हणजे निळू फुलेंचे जावईसुद्धा मराठी सिनेमात झळकणार आहेत. आगामी आईच्या गावात मराठी बोल या सिनेमात ओंकार थत्ते यांची भूमिका आहे. थ्री इडियट्स फेम अभिनेता ओमी वैद्य, ज्याला सर्वच चतुर नावाने ओळखतात, तो मराठी सिनेमात पदार्पण करत आहे. त्याचा आईच्या गावात मराठी बोल प्रदर्शनाच्या मार्गावर आहे. या सिनेमात निळू फुलेंचे जावई ओंकार थत्ते यांनी काम केलंय. सिनेमामध्ये मराठी शिकण्यासाठी ओमी वैद्य ओंकार थत्तेंची मदत घेताना दाखवण्यात आलेला आहे. त्यामुळे त्यांची भूमिकाही कॉमेडी असणार हे दिसून येते. या सिनेमातून अभिनयात त्यांनी पदार्पण केलेलं आहे. गार्गी फुले आणि ओंकार थत्ते यांना एक मुलगाही आहे. सध्या दोघंही निळू फुलेंच्या बायोपिकवर काम करत आहेत. निळू फुलेंचा बायोपिक लवकरात लवकर पडद्यावर यावा अशी त्यांची इच्छा आहे. तसंच फक्त बाई वाड्यावर या एवढीच त्यांची इमेज नाही, तर त्यापेक्षा ते खूप वेगळे आहेत. ती इमेज तोडावी म्हणून ही बायोपिक आणणार अशी प्रतिक्रिया गार्गी फुलेने दिली होती. गार्गी फुले यांनी स्त्रीमुक्ती या विषयात पदवी घेतली आहे. अभिनयाचं बाळकडू तिला तिच्या वडिलांकडूनच मिळालं. समन्वय या नाट्यसंस्थेच्या अनेक प्रायोगिक नाटकात गार्गी फुले यांनी काम केलं आहे. गार्गी फुले यांनी मराठी मालिका, सिनेमे, नाटक आणि वेबसिरीजमध्ये काम केलं आहे. मळभ, कोवळी उन्हे, श्रीमंत, वासंती जिरणी, सुदामा के चावल, सोनाटा या नाटकांमध्ये गार्गीने भूमिका साकारल्या आहेत. तर राजा राणीची गजोडी, सुंदरा मनामध्ये भरली, तुला पाहते रे, कट्टीबट्टी या लोकप्रिय मालिकांमध्ये गार्गी दिसली. तसेच भाडीपा चिकटगुंडे राते या वेबसिरीजमध्ये ती झळकली. गेल्या काही दिवसात अनेक मराठी कलाकार राजकारणात प्रवेश करत आहेत. निळू फुले यांची लेक गार्गी फुले हिने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला असून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर गार्गी म्हणाल्या, गेल्या काही दिवसांपासून अजित पवार यांच्यासोबत काम करण्याची इच्छा होती. त्यामुळे मला विचारणा झाल्यानंतर लगेचच मी हो म्हटलं. राष्ट्रवादी पक्षाची जी विचारसरणी आणि विचार आहेत त्याच विचारसरणीचे माझे बाबा निळू फुले होते. त्यामुळे माझ्या वडिलांचे जे विचार होते त्या विचारांना राष्ट्रवादी काँग्रेस न्याय नक्कीच देईल. त्या पुढे म्हणाल्या, राष्ट्रवादीसोबत काम करण्याचा मला आनंद आहे. शरद पवार, सुप्रिया सुळे, अजित पवार यांच्यासोबत वडिलांचे खूप चांगले संबंध होते. आता पक्षासाठी काहीतरी करण्याची इच्छा असल्यामुळे आता नुसतं किनाऱ्यावर बसून पाहायचं नाही, मुख्य प्रवाहात येऊन काम करायचं मी ठरवलं आहे. तरुणांना वाटतं राजकारणात यावं आणि बदल व्हावा, तसाच माझासुद्धा प्रयत्न असेल. भविष्यात पक्षाने तिकीट दिलं तर लढेन. आता राजकारणात ती कशा पद्धतीने काम करणार याकडे सर्वांचं लक्ष वेधलं आहे. गार्गी फुले थत्तेला पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.